Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बांधवांनो, मी गणेश अशोक हाके, Rama Agrotech प्रतिनिधी. तर आज आपण सांगोल तालुक्या येथील बामणी येथे गावामध्ये आलेलो आहे. आपले रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांना दिले, ते त्यांना आपण विचारू रिझल्ट कसं काय आलाय काय वगैरे.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार, आपण शेतकऱ्यांची ओळख करून देऊया.
मी भारत बिचुकले, बामणे. रामा ॲग्रोटेकचे कंपनीचे जे बायोसमृद्धी बायोसृष्टी जे आहे त्याच्यामुळं एक नंबर टॉप रिझल्ट आपल्याला आलेला आहे.
तुम्ही किती वर्ष शेती करताय?
मी 5 वर्ष झाले शेती करतो.
हां, तुम्हाला रिझल्ट आमचे प्रोडक्ट रामा ॲग्रोटेकचे वापरल्यापासून?
रामा ॲग्रो 3 वर्षे झाड आहे ते. पुन्हा आपलं जे रामा ॲग्रोटेकची कंपनी जे औषधं घेतली खतं ही सगळी, त्याच्यामुळं आपल्याला भरपूर फायदा झालेला आहे.
हां, उत्पन्नामध्ये किती वाढ झाली तुमच्या?
उत्पन्नात जवळजवळ दोन पटीनं असं वाढ झालेली आहे चांगली. त्यामुळं आपल्याला पूर्ण रिझल्ट रामा ॲग्रोटेकचा एकदम छान वाटतोय.
किती वर्षाची बाग आहे?
माझी बाग 4 वर्षाची आहे.
4 वर्षाची. पहिल्या वर्षी तुम्ही रासायनिक किती वर्ष रासायनिक वापरल्या बागेला?
रासायनिक 3 वर्ष वापरली जात.
3 वर्ष. पहिल्या वर्षी रासायनिकवर तुम्हाला काय रिझल्ट भेटला?
मला रिझल्ट रासायनिकमधला काय बरोबर वाटत नाही, नाही वाटला.
पहिल्या, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी फेलच होय पूर्ण.
तिसऱ्या वर्षी फेलच गेलो.
म्हणजे किती खर्च व्हायचा साधारण रासायनिकला दरवर्षी?
खर्च रासायनिकचा 80-85 लाख रुपये आरामशीर खर्च होतोय रासायनिकला.
म्हणजे लाख रुपयापर्यंत खर्च. मग चौथ्या वर्षी तुमची आणि सरांची भेट कशी झाली?
भेट झाली म्हणजे त्यांनी प्लॉट बघायला आले ते, त्यावेळेस त्यांची ओळख झाली.
होय.
ओळख झाल्यानंतर त्यांनी सांगितलं रामा ॲग्रोटेकचे उत्पादन आम्हाला तुम्ही एकदा वापरून बघा.
त्यावेळेस तुमची बाग काय स्टेजला होती म्हणजे नक्की?
आमची बाग स्टेजला नुसत्या इत्रेलच मारलेला आम्ही.
इत्रेल मारलं. त्यावेळेस सरांनी तुम्हाला जे काय प्रॉडक्ट सजेस्ट केले त्यावरती तुमचा विश्वास होता का?
हां, विश्वास नव्हता, पण ज्यावेळेस आम्ही त्यांचे जे उत्पादन घेऊन आम्ही ज्यावेळेस शेतीत टाकलं त्या पिरियडमध्ये बायोसमृद्धी दिली ती.
हां हां. सुरुवातीला त्यांनी कुठलं उत्पादन दिलं तुम्हाला? बायोसमृद्धी दिलं. तर त्याचा 4 केंड घेतली होती.
4 केंड घेतली होती आपण त्यांच्याकडून.
मग तुम्हाला त्या बायोसमृद्धीचा किती दिवसांनी रिझल्ट भेटला?
लगेच एक 4 दिवसात रिझल्ट.
काय रिझल्ट जाणवला होता म्हणजे?
रिझल्ट म्हणजे असे की चौक्या चांगल्या तयार झाल्या आणि कळी स्ट्रॉंगला एकदम चांगली निघाली.
कळी स्टॉक
त्याच्यानंतर तुमचा प्रॉडक्टवरती विश्वास बसला,
प्रोडक्ट विश्वास बसला. त्याच्यानंतर आम्ही रामा ॲग्रोटेकचे पूर्ण सगळं उत्पादनच, हां, दुसरे रासायनिक वळलोच नाही आम्ही.
सगळं सांगाल तसं शेड्यूल वापरायला सुरुवात केली. हो. आता ह्याच्यामध्ये काय मर झर वगैरे काय झाले का झाडांची?
नाही नाही, अजिबात नाही.
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही कुठली कुठली प्रॉडक्ट वापरले?
प्रोडक्ट आपले बायोसृष्टी, बायोसमृद्धी, nim_karanj हे उत्पादन आपण भरपूर भरपूर फरक जाणवतो झाडाशींला.
काय काय फरक काय जाणवत गेला तुम्हाला याचा?
तेलासाठी काय फरक?
आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी खर्च किती झाला तुम्हाला?
खर्च निम्मा सुद्धा झालेला नाही अजून, निम्मा झालेला नाही.
निम्मा पण झालेला नाही.
तर आपण सुरुवातीपासून यांना इतरेल म्हणजे चालू बागेपासून आपण इतर मारल्यापासून
मी तुम्हाला एक
पूर्ण मार्गदर्शन, हां,
सुरुवातीपासून पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. तर बायोसमृद्धी पहिल्यांदा, रूट मॅजिक, नंतर मायक्रोन्यूटन वगैरे, nim_karanj spray, Rama मॅजिकचा स्प्रे.
nim_karanj
तुम्हाला nim_karanjचा काय फरक पडला, म्हणजे काय कसं,
nim_karanjचा एक नंबर रिझल्ट येतोय. डांबरी डाग हे अजिबात असलं काय तेलकट हे अजिबात येत नाही.
कुठला प्रादुर्भाव आहे का बागेमध्ये? तुम्हाला
नाही नाही, कुठलाही नाही. nim_karanj वापरल्यापासून, nim_karanj आणि कापूर वापरल्यापासून कुठलाही प्रादुर्भाव आपल्या बागेत नाही.
प्रिव्हेंटिव्ह किती, म्हणजे महिन्यातून किती वेळा वापरता?
महिन्यातून 3 वेळा nim_karanj वापर.
3 वेळा, साधारण एक 10 दिवसाच्या फरकाने वापरतात.
10 दिवसाला, 10 दिवसाला स्प्रेच टाकतो आम्ही, असं आहे.
इतर फवारण्या आणि ह्या फवारण्यात किती फरक जाणवतो तुम्हाला खर्चात आणि रिझल्टमध्ये?
बरं, खर्चाच्या माध्यमातून बघायला गेलं तरी बी आपल्याला रामा ॲग्रोटेकचे एकदम छान हे बजेट आणि कमी बजेटमध्ये भरपूर उत्पादन आहे सर.
चांगलं, म्हणजे रिझल्ट चांगले भेटते.
हो, चांगलं रिझल्ट चांगले आहेत.
कळी निघण्याच्या अगोदर आपण बायोसमृद्धी खाली ड्रिचिंग करण्यासाठी दिलं होतं आणि वरून स्प्रेला रामा मॅजिक. आपण बघू शकता रिझल्ट कशा प्रकारे चांगले स्ट्रोकनं कळी निघल्यामुळे साईज वगैरे झालेली आहे चांगली.
तुम्ही कंपनीबद्दल काय सांगचाल, म्हणजे तुम्ही जी कंपनीचे प्रोडक्ट वापरले आणि कंपनीचे प्रतिनिधी यांच्याबद्दल काय सांगताय?
प्रतिनिधीमुळं आमचं सक्सेस झालेलं आहे सगळं. त्याच्यामुळं आता इथून पुढं सगळं काय असेल ते रामा ॲग्रोटेकचीच कंपनी वापरली जातील, रासायनिक नाही.
मग किती महिन्यातून किती वेळा प्रतिनिधी तुमच्या बांधावरती येतात
महिन्यातून आमच्या 10 दिवसाला प्रतिनिधी हजर आहेत.
आणि आल्याच्या नंतर फक्त विकायचं काम करतात का माहिती देतात?
नाही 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 नाही, पूर्ण माहिती दिल्यानंतर झाडं काय तुमचा स्ट्रोक चालू आहे त्यानुसार सगळी माहिती देऊन मग आम्हाला ते औषध देतात.
रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट स्वस्त आहेत का महाग आहेत?
स्वस्त आहेत, स्वस्त आहेत. रासायनिकपेक्षाही रामा ॲग्रोटेकचे उत्पादन जे घेणारे हे आहेत औषधं पूर्ण टोटली स्वस्त आहेत सगळी. त्याच्यामुळं छान वाटतं एकदम, रिझल्ट चांगला वाटतो.
तुमच्या पण शेतातील उत्पन्न वाढवायचं असेल तर तुम्ही पण रामा ॲग्रोटेकला आवश्यक एकदा कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं उत्पन्न
वाढवा,
वाढवा,
वाढवा. तुमच्या बागेतील बदल घडवू शकतो, तुमच्या उत्पन्नात बदल होऊ शकतो, तुमच्या शेतातील बागेतील उत्पन्न वाढू शकतं तुमच्या
चांगला बदल.
चांगलं
कमी खर्चात. खाली माझा नंबर दिलेला आहे, आवश्यक तुम्ही एकदा कॉल करू शकता.
फोन करा.
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आभार आहे, धन्यवाद.
धन्यवाद. ठीक आहे, ठीक आहे.